अखेर अजितदादांनी शब्द पाळल्यानं लक्ष्मण तात्यांच्या खासदारकीचा वारसा नितीन काका चालवणार. नितीन काका पाटील होणार सातारचे दुसरे खासदार. आज महायुतीच्या प्रमुख नेत्यांसमवेत नितीन काका पाटलांचा भरणार राज्यसभेचा उमेदवारी अर्ज. लोकसभा निवडणुकीत आपल्या कार्यकर्त्याला दिलेला शब्द अखेर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी पूर्ण केला असून राज्यसभेच्या गोट्यातून मिळालेली उमेदवारी आपल्या जवळचे सहकारी आणि माजी खासदार लक्ष्मण तात्या पाटील यांचे सुपुत्र नितीन काका पाटील यांना देऊन त्यांना आता राज्यसभेचे खासदार बनवण्याचं ठरवलंय. त्यामुळे आता आगामी काळात सातारकरांना नितीन काका पाटील यांच्या रूपानं लक्ष्मण तात्यांच्या खासदारकीचा वारसा चालवणारा दुसरा खासदार मिळणार आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीचा घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वाट्याला Satara लोकसभेची जागा आली होती. मात्र या जागेवर भाजप पक्षाचे खासदार उदयनराजे भोसले हे आग्रही असल्यानं वाटाघाटीत ही जागा भाजपला देण्यात आली होती. मात्र राष्ट्रवादीने या जागेच्या बदल्यात भाजपच्या वाट्याची राज्यसभेची जागा मिळवली होती आणि याच जागेवर आता Satara लोकसभेचे माजी खासदार लक्ष्मण तात्या पाटील यांचे सुपुत्र नितीन काका पाटील यांना उमेदवारी देऊन सातारचा दुसरा खासदार बनवण्याचा शब्द राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी पूर्ण केला. नितीन काका पाटील हे माजी खासदार लक्ष्मण तात्या पाटील यांचे सुपुत्र आहेत, तर वाई विधानसभेचे आमदार मकरंद पाटील यांचे ते धाकटे बंधू आहेत. सध्या नितीन काका पाटील हे Satara जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष देखील आहेत. महायुतीच्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत नितीन काका पाटील यांचा आज राज्यसभेचा उमेदवारी अर्ज भरला जाणार आहे. अखेर वाईच्या सभेमध्ये सातारकरांना दिलेला शब्द अजितदादा पवार यांनी पूर्ण करून पुन्हा एकदा लक्ष्मण तात्या पाटील यांच्या घरात खासदारकीचा वारसा सुरू केला. राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून सातारचे खासदार म्हणून ओळखले जाणारे लक्ष्मण तात्याच्या सुपुत्राला खासदार बनवण्यासाठी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे गेल्या अनेक वर्षापासून अग्रेसर होते. मात्र त्यांना संधी मिळत नव्हती. अखेर मिळालेल्या संधीचं सोनं करत अजितदादा पवार यांनी आपल्या मनातील खासदार सातारकरांना दिलाय. त्यामुळं आता आगामी काळात सातारकरांना खासदार उदयनराजे भोसले यांच्याबरोबर राज्यसभेचे खासदार म्हणून नितीन काका पाटील हे दुसरे खासदार मिळणार आहेत.